छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ट्रॅव्हल्समध्ये पिस्तूल घेऊन जाण्याला अजिंठा पोलिसांनी सापळा रचून एकाला अटक केली असून त्याच्याकडून एक पिस्तूल आणि दहा जिवंत काडतुसे असा अंदाजे पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई शुक्रवारी जळगाव महामार्गावरील अजिंठा येथील हॉटेल आशीर्वाद समोर करण्यात आली आहे. मयूर सतीश भरेकर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार कोथरूड, तालुका जिल्हा पुणे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी police head constable Sandeep Kothalkar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक शरद वाघुले आणि अंमलदार संजय कोळी, police head constable Sandeep Kothalkar यांना गुप्त माहिती मिळाली की पुणे जळगाव ट्रॅव्हल्समध्ये एका जवळ पिस्तल असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार अजिंठा पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर शुक्रवारी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास सापळा रचून अजिंठा येथील आशीर्वाद हॉटेलसमोर ट्रॅव्हल्समधील एका आरोपीला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक पिस्तल आणि दहा काडतुसे आढळून आली. पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक केली. पुढील तपास अजिंठा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप कोथळकर करत आहे.
काल दिनांक एकोणीस रोजी अ, सायंकाळी अ, साडे अकराच्या दरम्यान पोस्टे अजिंठा येथे गोपनीय माहिती मिळालेली होती की एक इसम जळगाव पुणे अ, ट्रॅव्हल्समध्ये अग्निशस्त्र आणि काही काडतूस घेऊन जात आहे. ती माहिती मिळाल्यानंतर अ, पोलीस स्टेशनच्या स्तरावरती पोस्ट प्रभारी अधिकारी ढाकणे साहेब, वाघुले साहेब आणि त्यांची टीम ही तात्काळ रवाना झाले. त्यांनी जी संबंधित ट्रॅव्हल्स होती ती थांबवून अ, त्या ठिकाणी अ, झडती घेतली. जो संशयित इसम होता त्याच्या बॅगची झडती घेतली. त्या झडतीमध्ये अ, पोलीस प्रशासनाला एक अ, गावठी पिस्टल आणि दहा काडतूस त्या ठिकाणी मिळालेले आहेत. ती काडतूस आणि अ, गावठी कट्टा हे जप्त करण्यात आलेले आहेत. सदरचा आरोपी हा पुणे येथील असून त्याचं नाव अ, मयूर भरेकर असे आहे. अ, जप्त केल्यानंतर सदर इसमावरती भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वये अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसेच त्याचा पुढील तपास चालू असून पुढील तपास हे पी एस I Waghule हे करत आहे.
सर, त्याच्याकडून काही प्राथमिक माहिती मिळाली आहे का सध्या काही?
हा सदरचा इसम हा ट्रॅव्हल्समध्ये जळगाववरून पुण्याकरिता निघालेला होता. तो राहणारा पुणे येथील आहे आणि त्याने जिथून अग्निशस्त्र आणलेलं आहे त्याच्याबाबतची त्याच्याकडची चौकशी चालू असून पुढील तपासामध्ये ह्या गोष्टी निष्पन्न होतील.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.